नमस्कार मित्रांनो, आज इंग्रजी नववर्ष. या नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हा सर्वांना, तुमच्या फॅमिलीना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं आणि आरोग्यमय जावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, आजचा दिवस खरा संकल्प करण्याचा दिवस होय. चांगल्या गोष्टीचा संकल्प करायचा आहे आणि वाईट गोष्टी, वाईट सवयी घालवण्याचा संकल्प करायचा आहे. हां, आता वाईट गोष्टी प्रत्येकाची ती डेफिनेशन वेगळी असेल, परंतु आपण आपल्या मनात ठरवायचं की ही माझी वाईट सवय होती किंवा ही माझी यासाठी वाईट गोष्ट होती, ती यावर्षी मला घालवायची किंवा हा संकल्प मला करायचा आहे. हे मला आज आज मी ठरवतोय की या येणाऱ्या वर्षभरात हे कंप्लीट करणार, असा संकल्प प्रत्येकानं करायला हवा आजचा दिवस. तर खऱ्या अर्थानं हे नववर्ष साजरं करण्याचा अर्थ होईल. तर मित्रांनो, मला आजच्या दिवशी आणि एक गोष्ट सांगावीशी वाटते की आपण मराठी माणसं मुंबईमधून लोक बोलतात की बाहेर फेकली गेलो. आता याला कारणीभूत कोण आहे? की परप्रांतीय लोक, की आपले राजकारणी लोक, की आपण स्वतः? तर माझ्या मते याला कारणीभूत फक्त आपण स्वतः आहे. होय, कारण आजही मराठी माणूस फक्त जॉब एक की जॉब करतोय, नऊ ते सहा या डु या वेळेत फक्त जॉब करतोय. Extra source of income, extra income काहीच करत नाही त्याच्यासाठी. त्यामुळं जेमतेम इन्कम मिळतोय आणि मुंबईमध्ये राहणं मुश्किल होतंय. तर आता मराठी माणसानं आजच्या दिवशी संकल्प करायला हवा की जॉब व्यतिरिक्त काय एक्स्ट्रा इन्कम आपल्याला मिळेल काय, आणि ते शोधायला हवं. मित्रांनो, परप्रांतीयांना आपण वाईट बोलण्यापेक्षा त्यांच्याकडून काही चांगल्या गोष्टी शिकायला हव्यात. ही लोक बघा, छोटं मोठं काम अगदी मन लावून करतायत, त्यातून चांगला पैसा कमवतायत. फुटपाथवर देखील ते धंदा उभा करतायत आणि चालू करतायत आणि पार्ट टाइम धंदा करतायत आणि त्यातून चिक्कार पैसे मिळवतायत. का नाही आपण तसं काही करू शकत? होय, आणि तो सोर्स एक्स्ट्रा इन्कम होऊ शकतो आपला. आपण आता गुजराती मारवाड्यांना शिव्या देऊन चालणार नाही, आपण त्यांच्यातल्या चांगल्या गोष्टी घेऊन तसं करायला हवं. होय, आणि आपली परिस्थिती बदली करायला हवी, तर अँड तरच आपण मुंबईमध्ये टिकू शकेल. नाहीतर असेच आपण बाहेर बाहेर जात जाऊ, वसई विरार पुढं तोही एरिया काय वाईट नाही, परंतु मुंबईमध्ये आपल्याला जगणं अवघड होईल.
यासाठी मराठी माणसानं एक्स्ट्रा इन्कमच्या पाठी लागायला हवं. होय, आजच्या दिवशी हा संकल्पच करायला हवं आणि आपली परिस्थिती बदली करायला हवी. दुसरी गोष्ट, मराठी माणूस फायनान्सवर अभ्यासच करत नाही. आपल्याला मिळतो जो पैसा त्याची मॅनेजमेंट, त्याचं नियोजन तो करतच नाही. कित्येक मराठी माणसाची किंवा मुलांची, नोकरी करणाऱ्यांची बँकेत खाती नसतील. ते चुकीचं आहे. पैशाचं मॅनेजमेंट करता आलं पाहिजे. होय, जो पैसा मिळतोय त्याचं नियोजन आपल्याला करता आलं पाहिजे. त्याच्यात सेविंग कसं करायचं आहे ते केलं पाहिजे. अगोदर सेविंग, नंतर राहिलेल्या पैशाचा खर्च, अशी एक अरेंजमेंट व्हायला पाहिजे. म्युच्युअल फंडचा अभ्यास व्हायला पाहिजे. मी तर म्हणतो मित्रांनो, म्युच्युअल फंड, शेअर मार्केट यांचा अभ्यास करा आणि मग त्याच्यात उतरवा. तो देखील तुमचा एक्स्ट्रा सोर्स ऑफ इन्कम तयार होईल. परंतु त्याचा पहिला अभ्यास करावा लागेल, खूप अभ्यास करावा लागेल, मग त्यातूनही तुमचा पैसा जनरेट व्हायला चालू होईल. म्हणून मित्रांनो, आजच्या नऊ वर्षा दिनी असे चांगले संकल्प करा. हे झालं माझ्या माझं मत. तुमच्याही मनात काय अनेक चांगल्या गोष्टीचा संकल्प करू शकाल. शोधा त्या गोष्टी आणि आजच्या दिवशी संकल्प करा ते करण्याचा, आणि काही वाईट गोष्टी, वाईट सवयी त्या घालवण्याचा संकल्प केला. एक वाईट गोष्ट, वाईट सवय तुम्ही जर घालवली तरी तुम्हाला कितीतरी गोष्टीचा फायदा होईल. म्हणून नऊ वर्षादिन एवढीच मी शुभेच्छा देतो की तुम्ही असे काही संकल्प करा की या वर्षभरात तुम्हाला त्याचा खूप खूप फायदा होईल. परत एकदा या नऊ वर्षाच्या तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.